जेव्हा दीदी ओ दीदी आणि congress की विधवा पचास करोड की गर्लफ्रेंड म्हटलं तेव्हा चित्राताई तुम्ही कुठं गेल्या होत्या? जेव्हा माझी आदिवासी मुलगी तिची नग्न धिंड मणिपूरमध्ये काढली तेव्हा एक शब्द तुम्ही बोलू शकल्या नाही, तुमचे वरिष्ठ नेते बोलू शकले नाही आणि त्या अकरा आरोपींना तुम्ही सन्मानित केलं, पेढे वाटले. ही भाजपाची भूमिका आहे का? ही भाजपाची महिलांविषयी असलेली आस्था आहे का? महिलांबद्दल जर कोणी अपमानास्पद बोलत असेल तर निश्चितच त्याचा निषेध आपण केला पाहिजे या विचाराची मी आहे आणि काँग्रेसचे लोक सुद्धा आहे. परंतु कायम महिलांचा अनादर करणे, महिलांविषयी अतिशय खालच्या पातळीचं बोलण्याचं काम कायम भाजप पक्ष करतो. त्यांना नैतिक अधिकार आहे? महिलांची बाजू घेण्याचा नैतिक अधिकार आहे का? हा प्रश्न मला कायम भेडसावत असतो. जेव्हा दीदी ओ दीदी आणि congress की विधवा पचास करोड की गर्लफ्रेंड म्हटलं तेव्हा चित्राताई तुम्ही कुठं गेल्या होत्या? तेव्हा तुम्ही तुमच्या वरिष्ठ नेत्यांना का विचारलं नाही? का त्या महिला नाही? त्यांना घर नाही? त्यांना मुलं नाही? त्यांना मन नाही? तेव्हा तुम्ही का गप्प बसल्या हा प्रश्न मला आहे. जेव्हा माझी आदिवासी मुलगी तिची नग्न धिंड मणिपूरमध्ये काढली तेव्हा एक शब्द तुम्ही बोलू शकल्या नाही, तुमचे वरिष्ठ नेते बोलू शकले नाही, तुम्ही का बोलल्या नाही हा प्रश्न मला आहे. जेव्हा माझी खेळाडू मुलगी जिच्यावर अन्याय झाला त्या ब्रिजभूषण विषयी तुम्ही एक शब्द बोलू शकला नाही, का बोललं नाही की तुम्हाला बोलू दिलं नाही? हा फार मोठा प्रश्न आमच्या समोर आहे. आज माझ्या भगिनीला बिल्किस बेगम तिच्यावर सामूहिक बलात्कार केला गेला आणि त्या अकरा आरोपींना तुम्ही सन्मानित केलं, पेढे वाटले. ही भाजपाची भूमिका आहे का? ही भाजपाची महिलांविषयी असलेली आस्था आहे का? हा प्रश्न आम्हाला तुम्हाला विचारायचा आहे. जर हे सर्व असेल तर तुम्हाला महिलांवर बोलण्याचा अजिबात अधिकार नाही. हेमा मालिनी फक्त महिला आहे का? आम्ही सुद्धा सांगितलं की आम्ही महिलांच्या बाजूने आहे, परंतु शेवटच्या टोकाची महिला सुद्धा आमच्यासाठी तितकेच महत्व ठेवते, तितकीच ती आमच्यासाठी महत्वाची आहे, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. तुम्ही राहुल गांधीवर बोलता, चित्राताई तुम्ही तुमची पात्रता तपासून बघितली पाहिजे. कायम तुम्ही सोयीची भूमिका बघता, कायम तुम्ही राजकीय भूमिका बघता, असं करून कधीही चालणार नाही. तुमची निश्चितच राहुल गांधीवर बोलण्याची पात्रता नाही हे मी तुम्हाला आज जाहीरपणे सांगू शकते. सोनियाजींवर बोललं जातं, अनेक अशा महिला आहेत ज्यांच्यावर बोललं जातं, तेव्हा मात्र तुम्ही गप्प बसता आणि सोयीच्या राजकारणासाठी पुढे येता. हे जास्त दिवस चालत नाही. महिला ह्या सर्व एकत्र असल्या पाहिजे, महिलांचा सन्मान हा सर्वांना असला पाहिजे, या विचाराचे आम्ही आहोत. आणि म्हणून माझा तुम्हाला सल्ला आहे की तुम्हाला कदाचित तुमच्या पक्षामध्ये बोलण्याचा अधिकार नसेल, नसेल तर चित्राताई, तुम्ही कायम हा पुळका आणू नका. माझा तुम्हाला सल्ला आहे की जर त्या पक्षामध्ये मान सन्मान नसेल तर तुम्ही समजू शकता मला काय म्हणायचं आहे. अन्यथा तुम्ही तुमच्या पक्षात आलेले आणि बाहेर असलेले तुमचे सर्व मंत्री तपासून बघा, ज्यांनी सातत्याने महिलांचा अनादर केलेला आहे, ज्यांनी सातत्याने महिलांवर अन्याय केलेला आहे आणि त्यावर तुम्ही भाष्य करण्यासाठी गप्प आहात. आणि ते का आहे ही भूमिका तुम्ही ज्या दिवशी स्पष्ट कराल त्या दिवशी तुम्ही महिलांसाठी बोलण्यासाठी पात्र आहे असं मी समजेल. अन्यथा तुम्ही महिलांवर अजिबात बोलू नका, कारण तुमची जी भूमिका आहे ती सोयीची आहे, राजकीय आहे आणि म्हणून तुम्हाला नैतिक अधिकार नाही. हा माझा तुम्हाला मोफतचा सल्ला आहे की तुम्ही यानंतर महिलांवर बोलू नका.